मुरबाड तालुक्यातील शिवळे महाविद्यालयात मंगळवारी आयोजित केलेल्या युवा महोत्सवामध्ये तरुणाईचा उत्साह पाहावयास मिळाला. ठाणे व पालघर जिल्ह्यातील तेरा महाविद्यालयांच्या तीनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी महोत्सवामध्ये सहभाग घेतला होता. नाटक, एकांकिका, लोकनृत्य, समूहगीत, बोहडा नृत्य सादर करण्यात आले. रंगीबेरंगी पोशाख केलेल्या विद्यार्थ्यांमुळे महाविद्यालयाला जत्रेचे स्वरूप आले होते. जागृती बोराडे या विद्यार्थिनीने ईशस्तवन गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. तिच्या गायनाने प्रभावित झालेल्या मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवाचे समन्वयक निलेश साळवे यांनी जागृतीची मुंबई विद्यापीठाच्या युवक महोत्सवामध्ये थेट निवड केल्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार गोटीराम पवार, प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई विद्यापीठाचे युवक महोत्सवाचे समन्वयक निलेश साळवे, जिल्हा समन्वयक प्राध्यापक जयश्री कवठेकर, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, जनसेवा शिक्षक मंडळाचे चिटणीस पांडुरंग कौर हे उपस्थित होते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना प्रभावी व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास कक्षाच्या वतीने दरवर्षी जिल्हा व विद्यापीठ स्तरावर युवा महोत्सवाचे आयोजन केले जाते. शिवळे महाविद्यालयाच्या परिसरात दिवसभर विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी बागडत होते. त्यामुळे वातावरणात चैतन्य निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे पास प्रास्ताविक शिवळे महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर जी आर विशे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक व्ही सी पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक एम व्ही पवार यांनी केले. ठाणे पालघर ग्रामीण झोनच्या समन्वयक डॉक्टर जयश्री कवठेकर, सहसमन्वयक डॉक्टर प्रकाश धुमाळ, स्पर्धा समन्वयक प्राध्यापक एम व्ही पवार, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी सहकार्य केले.